मी आलियाची खूप मोठी फॅन आहे. मला प्रचंड आलिया भट आवडते. ही साडी नेसली आणि ही माझ्या स्वतःच्या लग्नातली साडी आहे, त्यामुळे माझ्यासाठी स्पेशल आहे. सगळ्यांना माहिती आहे, मी सोशल मीडियावर टाकले की हा माझा हजबंड आहे, हा माझा नवरा आहे, पण लोकांचं ठरलेलं असं नाही, हा नवरा तिचा नाही आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आहे आणि तुमची आणि माझी अशी दोघांची लाडकी शरयूने एंट्री घेतली आहे. शरयू, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण मला हे सांगायचं की तिची आजची साडी खूप खास आहे. काय खास आहे तुला? तू सांग की प्रेक्षकांना ही कशा पद्धतीने खास आहे.
अं, झालं असं की प्रत्येक वेळेला अवॉर्ड्सना काही ना काहीतरी थीम असते. लास्ट इयर आम्हाला नेव्ही ब्लू कलर होता. सो यावेळेला मी थोडंसं असं प्रे करत होते की व्हाईट यावं, व्हाईट यावं, व्हाईट यावं, आणि नेमकी आमच्या वाट्याला व्हाईट आली. आणि व्हाईट म्हटल्या म्हटल्या माझ्या डोळ्यासमोर, मनात, डोक्यात सगळीकडे फक्त आणि फक्त ही साडी आली आणि याच्या पलीकडे मला काहीच आवडत नव्हतं. सो मी खूप प्रयत्न केला की याला विचार, त्याला विचार किंवा इकडून तिकडून काहीतरी जमवा जमव कर, पण याच्या पलीकडे मला काही छान दिसत नव्हतं. त्यामुळे मी ही साडी नेसली आणि ही माझ्या स्वतःच्या लग्नातली साडी आहे, त्यामुळे माझ्यासाठी स्पेशल आहे.
म्हणजे आज पुन्हा एकदा नवरी नटली असं बोलायला हरकत नाहीये.
फक्त नवरा नाहीये, <laughs> नवरा पुण्यात आहे.
नवरा आता पुण्यात असेल.
<laughs>
पण मला सांग, फोटो पाठवलास, काय कॉम्प्लिमेंट आली आहे त्याच्याकडून?
इतकंच हे केलं की संपला विषय.
पण रेड कार्पेटवरचे हिचे लोक ना आलिया भटला मॅच करणारे असतात, कारण ती तिची फेवरेट अभिनेत्री आहे. मला सांग, तिच्याही गंगूबाईच्या वेळेसचे व्हाईट साड्यांचा एक ट्रेंड होता, मला सांग किती आत्ताही तिला फॉलो केलं किंवा काय असं तिच्यासारखं वेअर करून आली?
नाही, ॲक्च्युली मी जेव्हा माझं लग्न होतं तेव्हा नुकतंच आलियाचं लग्न झालं होतं, काही महिने झाले होते. आणि मग तो लुक मला इतका आवडला, इतका सटल आणि इतका डिसेंट सगळं त्यांनी जे केलं होतं कपलने. सो मी आलियाची खूप मोठी फॅन आहे, मला प्रचंड आलिया भट आवडते. सो माझ्या मनात तेव्हाच ठरलं होतं की जर लुक करायचा लग्नामध्ये तर असा करायचा. सो मी त्या अकॉर्डिंगली तसा लुक डिझाईन केला. तर मी अख्खीच्या अख्खी साडी माझी कस्टमाइज केलेली आहे. सो येस, जसं आलियाने केलं तसंच मी पण केलं. आणि यावेळेला असं काही ठरलं नव्हतं की आलियासारखंच लुक करून जायचं आहे, तो झाला.
हो, पण आता पारू प्रेक्षकांच्या मनात घर करते, म्हणजे पारूचा इतका मोठा आता फॅनबेस झालाय. मला सांग, आत्ता रेड कार्पेटवर येताना खूप जबाबदारी घेऊन आल्यासारखं वाटतंय, कारण की आता सर्वोत्कृष्ट अभिनेत्री अवॉर्ड मिळणार आहे. सो आत्ता किती जबाबदारी वाढली?
अर्थात प्रत्येक वेळेला धाकधूक असते किंवा जबाबदारी तर रोज दिवसेंदिवस ती जसा दिवस एक एक पुढे जाईल तशी जबाबदारी सुद्धा वाढते.
तर आत्ता सुद्धा जबाबदारी वाढली आहे. प्रेक्षकांची काही मतं असतात, त्यांच्या काही एक्सपेक्टेशन्स असतात, तर त्याला आपण व्यवस्थित आहोत का, पूर्ण पूर्णपणे आपण त्यांच्या मनात जागा निर्माण केली आहे का, याची एक धाकधूक असते. तर अर्थात ह्या वेळेला सुद्धा आहे आणि जे काही होईल ते होईल, म्हणजे मिळालं तर मिळालं, नाही मिळालं तर नाही मिळालं, it's okay.
हो, पण झी मराठीचं पहिलं रेड कार्पेटवर तू आलेली, तो दिवस आठवतो का? किती धाकधूक होती आणि कशा पद्धतीने वापर?
आता मला एक्स्ट्रा कॉन्फिडन्स आलाय. लास्ट टाइम पहिलं पहिलं अवॉर्ड फंक्शन होतं आणि तेव्हा की बापरे या सगळ्या अशा गोष्टी, म्हणजे या गोष्टी आधीही केल्या आहेत पण झी मराठीवर करते. झी मराठीचा एक वेगळा फॅन बेस आहे, एक वेगळी मीडिया आहे. सो पहिल्या वर्षी मला खूप अशी धाकधूक होती की बापरे मला प्रत्येक गोष्टी विचार करून कराव्या लागणार आहेत. तसं यावेळेला मी रिलॅक्स आहे. आज मी सगळ्यांच्या पहिले आली आहे आणि मी सगळं ठरवलं की रेड कार्पेट करायचं, सगळे इंटरव्ह्यूज करायचे, छान छान मज्जा करायची. सो आता डोक्यात एवढंच आहे की मज्जा करायची बस.
Last time red carpet nomination पार्टीला ती बाप्पाचा प्रसाद घेऊन आलेली, आता बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आली.
ऑफकोर्स आता देवी बसल्यात तर देवीचाही आशीर्वाद घेतलाय. येस.
पण आता रेड कार्पेट म्हटलं ना की प्रत्येक वेळेस काय होतं माहितीये का, कधी ना कधी अफवा निघते. मला सांग, तू तुझीच एक ऐकलेली किंवा वाचलेली अशी अफवा कोणती होती?
आई शपथ, अशी कुठलीच नाही ऐकली. नाही, कुठलीच नाही.
कधीतरी अशी ऐकली असेल, युट्यूब चालू केलं की अरे यांना पर डे इतका असतो अशा.
हो हो, ते तर होतच ना. म्हणजे की पारूचं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, मी सोशल मीडियावर टाकले की हा माझा हस्बंड आहे, हा माझा नवरा आहे. पण लोकांचं ठरलेलं असं नाही, हा नवरा तिचा नाहीये, हा आहे ना तो लोकांना जो आवडतोय तोच हिचा नवरा आहे, किंवा त्याच्याबरोबर काम केले की हाच हिचा नवरा आहे. सो अशा काही फेक कॉमेंट्स असतात, काही अफवा असतात, त्या सतत रोजच्या रोज होत असतात आणि याची सवय झाली आता.
येस, पण आता zee marathi म्हटलं की एक नातं येतं आणि आत्ता मला सांग की याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
काही नाही, आता zee marathi बरोबर हे नातं असंच अतूट राहावं हीच इच्छा आहे. आणि झी मराठीचे आभार मानायचे की फार कमी वेळामध्ये zee marathi अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, देशभरात लोकांच्या घरोघरी आम्हाला पोहोचवते, त्याबद्दल मला झी मराठीचे खूप आभार मानायचे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.